बातमी आहे Nilesh Lanke यांच्या संदर्भात. Ahmednagar मधल्या ईव्हीएम सुरक्षेसंदर्भात तक्रार करणार असल्याचं, निवडणूक आयोगाकडे तक्रार करणार असल्याचं मविआचे उमेदवार Nilesh Lanke यांनी म्हटलेलं आहे.
त्याला आमच्या अ, सहकाऱ्यांकडून विचारणा झाली. विचारणा झाल्यानंतर अ, त्यांनी सांगितलं की मला अ, जिल्हाधिकाऱ्यांनी अ, त्या ठिकाणी परमिशन दिलेले आहे. तर जिल्हाधिकाऱ्याला मी तात्काळ काहीतरी रात्री साडे अकरा च्या दरम्यान फोन केला, तर जिल्हाधिकाऱ्याचं म्हणणं आलं की मला त्या बाबतीत काही माहिती नस अ, माहिती नाही. आत एंट्री करताना यांनी परमिशन घेतलं पाहिजे आणि जे आमचे लोक आहेत त्या ठिकाणी अ, उपस्थित त्यांच्याशी सुद्धा संपर्क केला पाहिजे. पण त्या बाबतीत कुठलाही संपर्क झालेला नाही. त्यांना विचारणा केल्यानंतर त्यांनी अ, उडवाउडवीचे उत्तर त्याच्याकडून देण्यात आलेले आहे. त्यामुळे ही बाब सुद्धा एक शंकास्पद बाब आहे आमच्या दृष्टीने.
अपुऱ्या माहितीवर त्यांचा ट्विट आहे तो. आपल्याकडे ज्या ठिकाणी आपण ई व्ही एम स्टोअर केलेले आहेत त्या ठिकाणी थ्री टायर आपण सेक्युरिटी लावलेली आहे. आतल्या बाजूने सी आर पी एफ, मधल्या बाजूने एस आर पी एफ आणि बाहेरच्या बाजूने लोकल पोलीस असतात. आणि त्याच्यावर जो आपण सील केलेला गोडाऊन आहे तो दाखवण्यासाठी आपण सी सी टी व्ही वगैरे लावलेले आहेत. ओव्हर अँड अबोव्ह प्रिकॉशन हे घेतलेलं आहे. मात्र सी सी टी व्हीच्या एक वायर लूज झाला होता हे लक्षात आल्यानंतर तिथले सी ए पी एफचे जवान आणि तिथले आमचे ड्युटी ऑफिसर जे आहेत त्यांनी लक्षात आणून दिलं.